स्वामी समर्थ. सोमवार
मंगळवार सात आणि आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस.
श्री ललिता पंचमी या दिवशी सर्वांनी श्रीयंत्रावर ललिता देवीस किंवा घटी बसविलेल्या देवीस टाकावर अठ्ठेचाळीस दुर्वाची जुडी करून वाहणे. या दिवशी ललिता सहस्त्रनाम, ललिता पंचम स्तोत्र वाचावे, हवन करावे, ललिता देवीचे स्मरण पूजन करावे. श्रीयंत्रावर कुंकुम अर्चन, ललिता सहस्त्रनाम स्तोत्र पठण करून करावे. तसेच विद्यार्थ्यांकडून सरस्वती संच पूजन करून घ्यावे. पालकांनी ऐम हा बीज मंत्र मुलांच्या जिभेवर दर्भ काडीने किंवा सोन्याच्या काडीने लिहावा. श्री स्वामी समर्थ.
शुक्ल पक्ष पंचमी तिथी काल सात ऑक्टोबर सकाळी नऊ अठ्ठेचाळीस वाजता सुरू झाली आणि आज आठ ऑक्टोबर सकाळी अकरा अठरा वाजता संपेल आणि या पंचमीला ललिता पंचमी असेही म्हणतात. या सूर्याची तिथी दिवसभर पकडतात, म्हणून आठ ऑक्टोबर पंचमी आहे ललिता पंचमी. सरस्वती स्तोत्र. या कुंदेंदु तुषारहार धवलाया शुभ्रवस्त्रावृता या वीणावरदंडमंडितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशंकर प्रभूति देव्यै सदा वंदिता सा मां पातु सरस्वती भगवती निशेषजाड्यापहा. सरस्वती मंत्र नंबर एक. नमस्ते शारदे देवी सरस्वती मतिप्रदे वसत्वं मम जिह्वाग्रे सर्वविद्याप्रदा भव. नंबर दोन. ओम ऐं ह्रीं क्लीं श्रीं सरस्वत्यै बुधजनन्यै स्वाहा. नंबर तीन. ऐं अंबितमे नदितमे देवितमे सरस्वती अप्रशस्ता इव स्मसि प्रशस्ति मम्ब न स्कृधि. नंबर चार. ओम ह्रीं श्रीं क्लीं वद वद वाग्वादिनी भगवती सरस्वती मम जिह्वाग्रे वासं कुरु कुरु स्वाहा.
Thanks for watching. Please like, share, subscribe आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. Thank you.